नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. वास्तविक पाहता एखादं काम गावात यावं यासाठी गावची नेते मंडळी, सामान्य नागरिक नेहमी पाठपुरावा करत असतात. ते काम मंजूर व्हावं, त्या कामाला शासकीय निधी मिळावा व ते काम लवकरात लवकर पूर्ण होऊन त्या कामाचं लोकार्पण व्हावं अशी नेते मंडळी, सर्वसामान्य नागरिक यांची इच्छा असते. गावामध्ये विकास व्हावा यासाठी जर कोणी आडफाटा घालत असेल तर मात्र ही चिंतेची बाब आहे. विजयनगर येथे माननीय डॉक्टर नामदार सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून व माननीय जिल्हा परिषद गटनेते राजूभाऊ कोरे यांच्या प्रयत्नाने अनेक विकास कामं मंजूर झाली व ती कामं सद्यस्थितीत चांगली चालू आहेत. काही कामं पूर्ण झाली आहेत तर काही कामं अजून अपूर्ण आहेत. विजयनगर येथे सर्वसामान्य कुटुंब, महिला, रोजगार वर्ग यांची संख्या विजयनगरमध्ये मोठी आहे. विजयनगर येथे सद्यस्थितीला बांधकाम चालू असलेले आरोग्य उपकेंद्राचे काम चालू असताना काही लोक जाणूनबुजून ते बंद पाडण्याचा प्रयत्न करीत आहेत. यासाठी आज विजयनगर येथील ग्रामस्थांनी माननीय जिल्हा परिषदेच्या सी ई ओ मॅडम यांची भेट घेतली व संबंधित काम हे सुस्थितीत चालू असून आपण याची पाहणी करावी व जे जाणूनबुजून त्रास देत आहेत त्यांना आपण योग्य ती समज द्यावी असे निवेदनात म्हटले आहे. या संदर्भात आज वेगवेगळ्या विभागांना विजयनगर येथील ग्रामस्थांनी पत्रव्यवहार केला. यावेळी बोलताना माननीय राजूभाऊ कोरे व काही नागरिकांच्या प्रतिक्रिया.
गणपत हिंदूराव गोसावी, मेहसाळ स्टेशन विजयनगरवर सरकारी दवाखाना व्हायला पाहिजे. सार्वजनिक ही काम राजू कोऱ्याने केलं ही शंभर टक्का मला मान्य आहे आणि असं व्हायला पाहिजे. सार्वजनिक काम केलं चांगलं आहे, केलं ही चांगलं आहे. राजू कोरे, नंदू कोरेने काम केलं चांगलं आहे. मेहसाळ स्टेशन विजयनगर दवा सरकारी व्हायला पाहिजे, ही नंबर विनंती आहे आमची. बस.
मी वीरू नागेश गोसावी, राहणार विजयनगर. आज विजयनगरमध्ये खूप शासकीय केंद्र मंजूर झाला आणि राजूभाऊ कोरे तसेच सुरेशभाऊ खाडेसाहेब यांच्या मार्फत आज बांधकाम सुरू झाला आहे. काही लोकांना त्यात अडथळा काढण्याचा प्रयत्न करत आहे, तरी सर्वांना नि- विनंती आहे की या बांधकामाला कोणी अडथळा न आणता सहकार्य करावे, ही नंबर विनंती.
आज विजयनगर या ठिकाणी आमचे नेते आदरणीय सुरेशभाऊ खाडे या जिल्ह्याचे पालकमंत्री व आमचे नेते यांनी खास बाब म्हणून विजयनगरला आरोग्य उपकेंद्र मंजूर करून दिलं.
मंजूर करून देत असताना ग्रामपंचायतच्या मार्फत आम्ही त्याचा वर्षानुवर्ष चार वर्षाला पाठपुरावा करतोय. रीतसर जे पेपर द्यावे लागतात ते सर्व पेपर आम्ही दिले, जागेच्या मालकीचे कागदपत्र दिली आणि गावाचा ठराव दिला, सगळे प्रस्ताव दिले. त्या अनुषंगानं सुरेश भाऊंनी आपली ताकदपणाला लावून खास बाब म्हणून मंत्रालयातून आम्हाला आरोग्य केंद्र विजयनगरसाठी मंजूर केलं. आज त्याचं काम सुरू आहे. आज गेली पंधरा ते वीस दिवस झालं त्याचं काम बांधकाम सुरू आहे. काही विघ्नसंतुष्ट लोकांनी ते बांधकाम बंद पडावे यासाठी तक्रारी करणं, लोकांना त्रास देणं अशा गोष्टी सुरू आहेत. तर त्याच्यासाठी आज जिल्हा परिषदच्या सी ओ मॅडम त्यांच्याकडे मिटिंग झाली. सी ओ मॅडमनी सर्व आमचे कागदपत्र बघितली आणि त्या जागेसंदर्भात विरोधकांची जी काही तक्रार आहे त्या तक्रारी संदर्भात त्यांच्याकडून माहिती घेतली आणि त्यांनी सांगितले की आम्ही कागदपत्र सगळी ओके आहेत आणि त्या अनुषंगानं तुम्ही ते काम चालू ठेवा. तरी देखील विरोधकांचं समाधान झालं नाही, म्हणून आम्ही पुन्हा आपल्या एक्झिक्युटिव्ह मॅडम ज्या आहेत भारती बिरजा बिराजी मॅडम त्यांच्याकडे आम्ही गेलो. त्यांच्या ठिकाणी त्यांच्याने आमची मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये आम्ही सर्व आमच्याकडचे पेपर्स त्यांना दिले. मॅडमनी सांगितलं की तुमचे आणि त्यांचे पेपर मी विधी विभागाला पाठवतो आणि विविध विधी विभागाचा जो काही अहवाल येईल त्या अहवालाच्या अनुषंगानं आपण त्या ठिकाणी काम चालू करायचं किंवा काय करायचं त्या संदर्भात चर्चा करू असं त्यांनी सांगितलं. पंच्याण्णव टक्के विजयनगर गाव हे मोलमजुरी करून खाणारं गाव आहे. तालुक्याला मजूर पुरवठा करणारं हे गाव आहे. त्यामुळे उपजीविकेचं साधन कोणाला नाही आणि जास्तीत जास्त गरिबांची संख्या विजयनगर गावामध्ये जास्त आहे. त्यामुळे आरोग्य उपकेंद्राची अत्यंत गरज होती आणि त्याचा विचार करून पालकमंत्र्यांनी ते आम्हाला तात्काळ मंजूर करून दिलं. ते काम चांगल्या पद्धतीनं सुरू आहे. तिथं त्या कामात जाणीवपूर्वक अडथळ्यांनी त्यांना सांगावं हे असं चालत नाही. लोकशाही प्रक्रिया ही भारतीय संविधानाच्या नुसार चालते आणि संविधानानुसारच हा देश चालतो, गाव चालतं, गावचा कारभार चालतो, पंचायत समिती जिल्हा परिषद सगळी चालते. तुमच्या म्हणण्याप्रमाणे काही चालत नाही. तर याच्यामध्ये परतच्या येणाऱ्या काळात त्यांनी अशा कोणत्याही गोष्टी न कर.